याला सत्तेचा मास म्हणतात एखाद्या वेळेला जर जेवण चांगलं नव्हतं तर त्याची तक्रार कॅन्टीन मॅनेजर कडे विधानसभा अध्यक्षांकडे ते करू शकले असते आणि त्याच्यावरती कडक कारवाई होऊ शकली असती परंतु ज्या पद्धतीने बनियन आणि वरती येऊन मारण करून त्याचे व्हिडिओ व्हायरल करणं हा अतिशय ज्याला घृणास्पद प्रकार आहे असं मी समजतो आणि अशा प्रकारची दादागिरी ही मुख्यमंत्र्यांना मान्य आहे का हाच प्रश्न जी मस्ती आहे सत्तेची कुठेतरी उतरवली पाहिजे पण मला आता नुकतंच असं कळलं आपल्यापैकीच कोणीतरी सांगितलं की ते म्हणाले की मला जर असं परत जेवण दिलं तर मी उद्या परत मारीन शिवसेना म्हणजे मुख्यमंत्र्यांनी एखाद्या गोष्टीची समज देऊन देखील मुख्यमंत्र्यांनाच आव्हान देण्याचं काम पुन्हा एकदा संजय गायकवाड यांनी केलेलं आहे मला असं वाटत की याच्या पेक्षा मुख्यमंत्र्यांचा अपमान दुसरा कुठला असू शकत नाही आणि या बाबतीत मुख्यमंत्री काय कारवाई करतात आता बघायचंय उदाहरण द्यायला पाहिजे का मुख्यमंत्र्यांनी मुख्य करावंच लागेल मुख्यमंत्र्यांना शेवटी ग्रह खात किंवा या राज्याचा गाडा हाकण्याचं काम हे मुख्यमंत्र्यांचं आहे आणि त्याच्यामुळे ही मुख्यमंत्र्यांवरती जबाबदारी आहे आपल्या आमदारांना शिस्त लावण्याची माझं म्हणणं असं आहे की कॅन्टीन खराब आहे जेवण खराब आहे आमदाराचा अधिकार आहे त्याच्या बाबतीतला आवाज उचलणं प्रश्न उचलणं आणि म्हणून मी म्हटलं ना अगदीच तुला वाटत असेल ना तर मंत्र्याला मारण आहे कानाखाली शिवसेना स्टाईलच आहे ना तर मंत्राला मार ना त्या गरीब कामगाराला काय मारायचे त्याचा काय दोष आहे त्याच्यामध्ये नाही वारंवार तक्रार होत होत तर विधानसभा विधानसभा अध्यक्षांना बोलवून सांगायला पाहिजे अध्यक्षांची व्हिजिट लावायला पाहिजे होती किंवा ते जेवण घेऊन येऊन विधानसभा अध्यक्षांच्या समोर ठेवायला पाहिजे होत कि तुम्ही तरी खाऊन बघा मंत्र्यांच्या समोर ठेवायला पाहिजे होत असे खूप प्रकार करू शकले असते

तक्रार होती तर ती येऊन सांगायला पाहिजे होती आणि अगदीच राग अनवर झाला होता तर ज्या खात्याकडे मंत्री ते मंत्रीपद आहे त्या मंत्र्याला मारायला पाहिजे होत हे असेच दादागिरी करणार होता त्याला मारलं नव्हतं त्याला चपाती भरवली होती चपाती ही खाऊन बघ असं केलं होतं त्याला मारलं नव्हतं त्याला चपाती ही चपाती खाण्याला आहे काय का बघ असं म्हणून त्याच्या तोंडात चपाती घातली होती त्याला मारलं नव्हतं माझं म्हणणं असं आहे की शंभर तक्रारी असतील त्या तक्रारी दूर करण्यासाठी ते सगळं जेवण उचलून जरी आणलं असत आणि अध्यक्षांकडे दिलं असत तरी चाललं असत त्या एका मुख आता त्यांनी सांगितलं मुकाय कामगार त्याला मारून काय ही कुठली दादागिरी आता याचं उत्तर माझ्याकडनं कशी अपेक्षा करता काही प्रश्न विचारता नाही महाराणीचे व्हिडिओ व्हायरल मला माहित नाही मुद्दा म्हणून होत आहेत काय होत आहे परंतु कालचा प्रकार विशेषतः संजय गायकवाडांचा जो विषय आहे हा अतिशय घृणास्पद आहे एक आमदार आमदाराला एक नीतिमत्ता असते तो लोकांचा प्रतिनिधी असतो त्याने कसं वागायचं असतं किंवा कसं राहायचं असतं आज मी आमदार आहे तर मी असा रस्त्यावरती उघडा नाही फिरू शकत किंवा मी माझे व्हिडिओ असे उघडे नागडे व्हिडिओ व्हायरल नाही करू शकत मी एका नीतिमत्तेच्या व्याख्यात बसतोय आणि त्यामुळे असे बनियान लुंगीवरती बनियान टॉवेल वरती यायचं खाली बॉक्सिंग स्टाईल मारायचं आणि त्याचे व्हिडिओ पाठवायचे हे आमदाराच्या नीतीमध्ये बसत नाही मला बघायचंय मुख्यमंत्री काय कारवाई करत मला मुख्यमंत्री काय कारवाई करतात ते बघायचं I'm that.